नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या संग्राम कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मंडळातर्फे गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा घेण्यात आल्या. त्याचबरोबर मोफत सर्व रोगनिदान उपचार शिबिर, मोफत नेत्ररोग तपासणी आणि भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये चाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर डोळे तपासणी, रक्त तपासणी, ब्लड प्रेशर तपासणी असे एकूण एकशे पंच्याण्णव नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी संग्राम कला क्रीडा संस्कृती मंडळाचे अध्यक्ष मनोज पाटील, उपाध्यक्ष अरुण घाटगे, सेक्रेटरी अजय शेटे तसेच सदस्य राजेंद्र मोरे, अनिकेत उन्हाळे, शुभम मोरे, निलेश भोसले, बाहुबली पाटील, सचिन शेटे, सुशांत कराळे, अभिषेक पाटील, अमोल भोसले, सोमनाथ भोसले, विनय तोडकर, श्वेतांबर रुईकर, विजय शेटे, ऋतुराज बहादुरवाडे, मंदार मिरजे व महिला प्रतिनिधी सुमित्रा कचरे, श्रीमती नयन पाटील. या शिबिराचे व्यवस्थापक विशाल कराळे, सूरज भोसले, वैभव माने, डॉक्टर मंगेश पानसरे, डॉक्टर श्रीनाथ कुलकर्णी, डॉक्टर गुंडोपंत कुलकर्णी व इतर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना मंडळाच्या वतीने सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर यावर्षीचे वैशिष्ट्य म्हणजे होम मिनिस्टरचा कार्यक्रम संपन्न झाला. होम मिनिस्टरचा बहुमान रुपाली मोहन जाधव यांनी मिळवला. मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आले.